पूर्णा शहरातील रेल्वे कम्युनिटी हॉल येथे ॲडव्होकेट शैलेश शंकरराव पुंडगे यांच्या मुलीचा वाढदिवस व नामकरण सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भन्ते पय्यावंश यांनी उपस्थितांना त्रिशरण पंचशील दिले. प्रारंभी परमपूज्य भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून पुंडगे परिवाराच्या वतीने अभिवादन करण्यात आले. भन्ते पय्यावंश यांच्या प्रमुख उपस्थितीत मुलीचे नाव कुमारी सानवी हे ठेवण्यात आले व कुमारी सानवीला आशीर्वाद दिला. या प्रसंगी रामचंद्र भद्रे, मुगाजी खंदारे, मुकुंद भोळे, निखिल धामणगावे, अशोक धबाले, त्र्यंबक कांबळे, अतुल गवळी, देवानंद भगत, कैलास दिपके, विजय दिवेकर, सुनील कुलदीपके, राहुल वाडवे, ॲडव्होकेट हिरानंद गायकवाड, शाहीर गौतम कांबळे, ॲडव्होकेट पाईकराव सह नातेवाईक मित्रपरिवार व निरंजना महिला मंडळांची उपस्थिती होती. तर यावेळी प्रशांत झोडपे, अक्षय धुळे, विशाल कांबळे, राजरत्न खंदारे, सोनू कांबळे, कपिल खंदारे आदींनी परिश्रम घेतले. तर सर्वांचे आभार पुंडगे परिवाराने मानले.
आज पुंडगे परिवारांचा कौटुंबिक कार्यक्रम शंकररावजी पुंडगे यांची नात शैलेश पुंडगे, माझे परममित्र या- यांची मुलगी सानवी यांचा नामसंकरण सोहळा व प्रथम वाढदिवस पूर्णा येथे आयोजित करण्यात आला होता. त्या कार्यक्रमाला परभणी जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे मी हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच लहाना बाळाला पुढील कार्यास शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तथागत भगवान गौतम बुद्ध व परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस प प्रथमतः मी अभिवादन करतो. आज माझ्या मुलीचा पहिला वाढदिवस व नामकरण सोहळा पूज्य भदंत उपगुप्तजी महास्थवीर यांच्या व तसेच पूज्य भदंत पय्यावंशजी यांच्या उपस्थितीत, प्रमुख उपस्थितीमध्ये रेल्वे कम्युनिटी हॉल पूर्णा येथे आज संपन्न झाला. या प्रथम वाढदिवसाच्या निमित्ताने माझे सर्व मित्रपरिवार, प्रमुख पाहुणे तसेच नगरसेवक आणि पत्रकार बंधू व काँग्रेस कमिटीचे कार्यकर्ते सर्व आणि माझे मित्रपरिवार सहभागी झाले. तसेच महिला मंडळ आणि मित्रपरिवार तसेच बच्चे कंपनी पण या कार्यक्रमात पावसाचा प्रवाह न करता आले, त्याबद्दल सर्वांचे मी कृतज्ञता व्यक्त करतो व आभार मानतो. तसेच सर्वांनी या कार्यक्रमात येऊन बाळकास आशीर्वाद दिला, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.
आज आमच्या घरामध्ये म्हणजे पुंडगे परिवारामध्ये बरेच वर्षापासून बाळ नव्हता, म्हणजे वीस वर्षाच्या पासून लहान बाळ होतं. तर ते आता जन्माला एक वर्ष झालं, त्याला एक वर्ष पूर्ण झाले आणि त्याच्या आयुष्यामध्ये ती ती पूर्णतः अ, एका वर्षामध्ये सुज्ञ अ, मुलासारखी वागते आणि ती सुंदर आणि शी शीतल आहे आणि ती रडत जास्त नाही. आणि आज जे काही आम्हाला जे प्राप्त झालेलं आहे आमच्या कुटुंबियाला, तर एक फार मोठा ईश्वर कृपेने, गौतम बुद्धाच्या कृपेने फार मोठं आम्हाला अ, प्रगतीच्या पथावर नेलेलं आहे. कारण आणि आम्हाला असं कोणतंही दुःख गौतम बुद्धाने किंवा ईश्वराने आम्हाला दिलेलं नाही आणि दिलेलं नाही. आणि आमचे चार मुलीचे चांगल्या चांगल्या घरी लग्न झाले, चांगले झालं आणि त्यांच्यापासून संतती त्यांना चांगली झाली. आणि अशा प्रकारचं माझ्याकडून जे काही सत्कार्य झालेलं आहे, शाळा वगैरे, शाळेला शाळा काढल्या गेली, तसंच घरदारं वाटप करण्यात आले. ग- शासनाच्या वीस सूत्री कार्यक्रमाअंतर्गत गव्हर्मेंटच्या त्या काळातल्या अं, त्या काळातल्या इंदिरा गांधीच्या वीस सूत्री कार्यक्रमाला अं, अनुसरून आंबेडकर नगर, सिद्धार्थनगर हे पूर्णतः माझ्या हातून बसवल्या गेलं. आणि ही दीडशे एकर जमीन जमिनीवर आज चार नगरसेवकाच्या ऐवजी सात नगरसेवक येतात. पूर्वी मी एकटा येत होतो, आज सात नगरसेवक येतात. आणि ते नगरसेवक येतात एवढाच नाही तर हा एरिया इतका डेव्हलप्ड झालेला आहे की त्या ठिकाणी सगळं सर्व शाळा वगैरे आणि घरं, घरकुलं हे सर्व तिथं त्या ठिकाणी सुख सुखसोयी समृद्धी झालेली आहे. तसेच ॲडिशनल वॉटर सप्लाय स्कीम दीड कोटीची होती, एक दीड कोटीची ती वॉटर सप्लाय मी उपाध्यक्ष असताना नगरपालिकेत ती दीड कोटीची वॉटर सप्लाय ॲडिशनल ही पूर्णेच्या इकडील भागाला घेतलेली आहे. त्यामुळं मला मी सांगतो, मी जे काही क जनकल्याणाची भावना धरून काम केलेलं आहे त्यामुळे माझ्या स माझ्या कुटुंबियाला अनेक अनेक पब्लिकमार्फत जन जनकल्याणामार्फत आशीर्वाद मिळालेले आहेत. त्यातून आमचं जन सुफलाम सफलाम झालेलं आहे, असं मी दोन शब्द बोलून माझं.